Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आहे. आपण बघतोय की काही महिन्यावरच विधानसभेचं निवडणूक जी आहे ती तोंडावर आहे आणि अशातच आता सामाजिक न्याय विभागाचे पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष मयूरभाई जाधव हे देखील पिंपरी विधानसभेमध्ये तयारी करत असल्याचे चित्र जे आहे ते आपल्यासमोर येत आहे. त्यांनी पाच रविवार पिंपरी विधानसभेमध्ये संवाद यात्रा जी आहे ती काढण्यात आली होती. अनेक लोकांपर्यंत ते आत्तापर्यंत पोहोचलेले आहेत आणि इथून पुढेही त्यांचं काम जे आहे ते चालू आहे. आपण त्यांचं त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, काय वाटतं एकंदरीत आपण आज तयारी करतायत सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत आपण अनेक वर्षापासून जे आहे ते पिंपरी विधानसभेमध्ये काम करत आहेत. काय सांगाल एकंदरीत आज तुम्ही इच्छुक आहात, कुठले कुठले मुद्दे घेऊन तुम्ही आज निवडणुकीच्या संदर्भात किंवा तिकिटाच्या संदर्भात पक्षाकडून तिकीट मागण्यात हे होते?
आज पिंपरी विधानसभेची तयारी करत असताना आम्ही सगळ्यात पहिलं पिंपरी विधानसभा संवाद यात्रा सामाजिक न्याय विभागाच्या वतीने चालू केली. याच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या अडचणी प्रश्न समजून घेतो आहे. आज आपण एखाद्या रूममध्ये बसायचं आणि ठरवायचं की पिंपरी विधानसभेचे हे हे प्रश्न असतील, हे हे असू शकतात, हेच प्रश्न पिंपरी विधानसभेमध्ये आहेत. तर असं न करता आम्ही लोकांमध्ये जाऊन त्यांच्या अडचणी प्रश्न समजून घेतो आहे. आज आम्ही ज्यावेळेस फिरतोय, आज आम्ही पाच पदयात्रा पूर्ण केलेल्या आहेत. या पाच पदयात्रा पूर्ण करत असताना प्रामुख्याने या पिंपरी विधानसभेत तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, इथं आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती, इथं सुरक्षेचा प्रश्न, इथं गुन्हेगारी वाढत चाललेली आहे, इथं तरुण व्यसनाधीन होत चाललेले आहेत, इथं जे उद्योगधंदे आहेत ते आज बाहेर चाललेले आहेत, इथं जे लघु उद्योजक आहेत हे लघु उद्योजकांच्या इंडस्ट्रीज ज्या आहेत, छोट्या छोट्या इंडस्ट्री ज्या होत्या, त्यांचे काही छोटेसे वर्कशॉप होते, हे कोविडच्या काळामध्ये बंद झालेत. आज त्यांच्याकडं कोणी पाहायला तयार नाही आहे. आज इथले पथारीवाले आहेत, फुटपाथवर छोटा छोटा व्यवसाय करणारे, हातावर पोट असणारे लोक आहेत, ह्यांच्याकडं आज कोणी पाहत नाही आहे. आज पिंपरी विधानसभेमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न कुठला आहे तर एस आर एचा प्रश्न आहे. आज सगळ्यात मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी पिंपरी विधानसभेमध्ये. आज पिंपरी विधानसभेत विधानसभेत ज्या झोपडपट्ट्या आहेत काही ठिकाणी बळजबरी करून संमतीपत्र घेतली जात होते. आज एस आर एचा टी डी आर मिळवण्यासाठी व्यावसायिकांना व डेव्हलपर्सला खूप घाई झालेली आहे. आज पाऊस पडत असताना काही ठिकाणी झोपडपट्ट्या हलवलेल्या आहेत. आज तिथं सुद्धा आपण गेलो जिथं आज त्यांचं तात्पुरतं राहण्याचं नियोजन केलेलं आहे, तर त्या ठिकाणी त्यांचं नियोजन काही व्यवस्थित झालेलं नाही आहे. आज झोपडपट्ट्या अर्ध्या तुटलेल्या आहेत, अर्ध्या आहेत अशाच जुन्या अवस्थेमध्ये आहेत. झोपडपट्ट्या या शहरामध्ये जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष झालं झोपडपट्ट्या आहे, पण ज्या वेळेस प्रशासनाने स्लमचा टी डी आर बिल्डरांना कंपल्सरी केला तेव्हापासून विकासकांना जास्त घाई झाली की झोपडपट्ट्या पुनर्वसन करायच्या. इथून मागं ही घाई त्यांनी कधीच दाखवली नाही. ह्याच्यातनं एक सिद्ध होते की ह्या विकसकांना किंवा या इथल्या पुढाऱ्यांना असेल, काही नगरसेवकांना हाताशी धरून त्यांनी हे जे काम चालवलं आहे ह्याच्यामध्ये कुठेही लोकांचा फायदा नाही आहे, तर इथं फक्त आणि फक्त आर्थिक गणित बघून विकसक त्याचा फायदा घेतो. आज ज्यावेळेस संमतीपत्र घेतलं जातं आहे, आमची मागणी आहे प्रामुख्याने की संमतीपत्र हे कुठेही बंद खोलीमध्ये न घेता एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये जिथे एखादा शासकीय अधिकारी असेल, एखादा पोलीस अधिकारी असेल, त्यांच्या समोर घेण्यात यावं, जेणेकरून जो संमती देतोय आणि जो घेतोय ह्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वादविवाद होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट या सारीमध्ये अशी की साडेचारशे ते पाचशे स्क्वेअर फूटचं घर इथं मिळालं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी. आणि आगामी काळामध्ये तीन महिन्यानंतर ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस आम्ही जाहीरनाम्यामध्ये ही गोष्ट आम्ही आमच्या वरिष्ठांकडे पाठवलेली आहे. ही इथं कमीत कमी पाचशे स्क्वेअर फूटचं घर एस आर एच्या लोकांना मिळालं पाहिजे. त्यामुळं ज्यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार येईल त्यावेळेस आम्ही निश्चितच एस आर एचे जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना आम्ही नक्कीच पाचशे स्क्वेअर फूटचं घर देऊ. त्याच्यानंतर इथं रोजगाराचा जो प्रश्न आहे, आज आपण ज्यावेळेस म्हणतो की आपण औद्योगिक नगरीमध्ये राहतो, पिंपरी चिंचवड ही औद्योगिक नगरी आहे. औद्योगिक नगरीमध्ये राहत असताना आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून इथं मोठ्या मोठ्या कंपन्या आल्या, इंडस्ट्रीज आल्या, हिंजवडीमध्ये असेल, तळवड्याला असेल, पवार साहेबांच्या माध्यमातून मोठा I T park उभं राहिलं आणि इथं औद्योगिक वसाहत वसली गेली. तर ज्यावेळेस आपण औद्योगिक नगरीमध्ये राहतोय तरी इथं तरुण बेरोजगार आहेत. आज आपलं पिंपरी चिंचवड ह्याचं जर अर्थकारण कशावरती चालत असेल तर आज तुम्ही कुठेही जा, आज आम्ही पदयात्रेच्या माध्यमातून सगळीकडे फिरतोय, त्यावेळेस आम्हाला कळते की आज इथं दहापैकी चार मुलं, चार किंवा पाच मुलं जरी म्हटलं तर आज डिलिव्हरी बॉयचं काम करतात. आज पन्नास टक्के मुलं जर एक असं काम करतात की ज्याचं पुढं जाऊन काही फ्युचर नाही आहे.
कोण रिक्षा चालवते, कोण ओला उबेरला गाडी चालवते आणि काय जी जी गाडी चालवत होती ती पण त्यांची स्वतःची गाडी नाही आहे, ते पण ड्रायव्हर म्हणून काम करत होते. आज डिलिव्हरी बॉयचं काम करणं हे परदेशामध्ये ज्यावेळेस केलं जातं त्यावेळेस लोकं त्याच्याकडं पार्ट टाईम काम म्हणून पाहतात की एखादं परमनंट काम त्याच्याकडं हातात असतं आणि एक थोडीशी वरची कमाई व्हावी म्हणून तो एक तीन चार पाच तासासाठी अशी कामं करतो की डिलिव्हरी बॉयचं काम करतो किंवा एखाद्या रेस्टॉरंटमध्ये दोन तीन तासासाठी कामाला जातो. जास्त करून अशा प्रकारचं काम हे विद्यार्थी करतात. पण आज आपल्या शहरामध्ये औद्योगिक नगरी ज्यावेळेस आपण म्हणतोय त्यावेळेसही आपण आज फक्त आणि फक्त डिलिव्हरी बॉयच्या कामाकडं पाहून आज इथले तरुण जीवन जगतात. आज कितीतरी इथले नगरसेवक, तुम्ही जर चौकशी केली तर इथल्या नगरसेवकांकडे असेल, आमदारांकडे, पुढाऱ्यांकडे इथले तरुण जातात आणि म्हणतात की साहेब आम्हाला नोकरी लावा. त्यावेळेस आपण त्यांना विचारतो, माझ्याकडेही असे बरेच तरुण येतात, तर आपण त्यांना विचारलं की काय काम करायची तुझी इच्छा, तर तो तरुण म्हणतो मला कुठंतरी पाण्याच्या टाकीवरती वॉचमॅन म्हणून लावा किंवा गार्डनमध्ये वॉचमॅन म्हणून लावा किंवा फार फार तर एखाद्या सोसायटीमध्ये असेल. आज इथं जी राहणारे तरुण आहे आज यांना प्रशिक्षणाची गरज आहे. इथं आज आपलं सांस्कृतिक शहर आहे, आपलं एक पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, पण या विद्येच्या माहेरघरामध्ये आपण तरुणांना रोजगारासाठी प्रशिक्षण देण्याचं जे वातावरण तयार करण्याची गरज होती ती करू शकलो नाही आहे. आज इथली तरुणाई बेरोजगार असल्यामुळे जास्तीत जास्त गुन्हेगारीकडे वळत चाललेली आहे. आज डिलिव्हरी बॉयचं जे आपण सांगितलं की आता ई कॉमर्स कंपन्यांचं जे अर्थकारण आहे या शहराभोवती जे फिरते, या अर्थकारणामुळं आपलं शहर आज सुरक्षित आहे. जर भविष्यामध्ये आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलेलं आहे, भविष्यामध्ये जर हे काम बंद झालं आणि होऊही शकतं की एखादा ड्रोन वापरून डिलिव्हरी बॉयचं काम होऊ शकतं, साधारणतः एक दहा वर्षांनी होऊ शकतं अशी गोष्ट, तर त्यावेळेस इथं जी आपण पन्नास टक्के जी मुलं म्हणतोय, तरुण म्हणतोय, तर यांच्या हाताला कुठलंच काम नसेल आणि त्यावेळेस हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मग गुन्हेगारी असेल किंवा इतर सगळ्या गोष्टी असतील, ह्या आपल्या इथल्या सत्ताधाऱ्यांच्या, प्रशासनाच्या आणि सगळ्या व्यवस्थेच्या हाताबाहेर गेलेल्या असतील. त्याच्यामुळे त्याच्यावर आत्ता काम करणं खूप गरजेचं आहे. आज वीसपासनं ते चाळीस वयापर्यंतचा मुलगा हे काम करतोय. आज इथे शिक्षणाचा प्रश्न आहे. आज शहरामध्ये आर्थिक विषमता एवढी वाढलेली आहे. आज आपण शाळेत जर टाकायला गेलो मुलाला तर काही काही शाळांची फी एक एक लाख रुपये फी आहे. आर टी ईच्या मुलांचं आर टी ईच्या थ्रू जे पंचवीस टक्केचं ॲडमिशन होतं, अजूनही त्याचा कुठल्याही प्रकारचं ॲडमिशन झालेलं नाही. या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये असेल किंवा आर टी ईच्या संदर्भामध्ये असेल, आपल्या पिंपरी विधानसभेच्या लोकप्रतिनिधींनी काय केलं?
आज त्यांच्या भविष्याचा प्रश्न आहे. आज जवळजवळ अडीच तीन महिने होत आलेत की शाळा चालू झाल्या, आज तरीसुद्धा आज आर टीचं एकही मुलगा ॲडमिशन झालेलं नाही. आणि आपण जर शिक्षण विभागाकडे विचारपूस करायला गेलो की तुम्ही असं का करताय, की तुझ्या भाऊ का करताय, की जर सात जूनला शाळा चालू झाल्यात बाकीच्या, तर यांचीही सात जूनला चालू शाळा चालू व्हायला पाहिजे होती.
हं.
पण ते म्हणतात आमच्या हातात काही नाही आहे, ते राज्य सरकारच्या हातामध्ये आहे किंवा काय. तर ही संपूर्णपणे जबाबदारी इथल्या लोकप्रतिनिधींची, आमदारांची, ही आर टी ईच्या प्रश्नाकडे लक्ष देणं. तसंच आज जी आर्थिक विषमता वाढली त्याच्यामुळं इथल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला असू द्या किंवा चाळीमध्ये राहणाऱ्या माणसाला असू द्या किंवा एखाद्या I T पार्कमध्ये जरी कामाला असलेला माणूस, त्यालाही कधी कधी असं होतं की अरे एक एक लाख रुपये फी कशी काय भरायची, आमचा तर संपूर्ण आयुष्याचा खर्च झाला आहे शिक्षणासाठी जो एक लाख रुपये, की आमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत आमचा एकच लाख रुपये खर्च झाला किंवा तोही झाला नाही.
नाही, काय आता तुमचं काय ध्येय असणार? म्हणजे आता तुम्ही एक तुम्ही संवाद यात्रेत नागरिकांपर्यंत तुम्ही पोहोचला आहात, नागरिकांचे तुम्ही एक प्रश्न आता तुम्ही ते जाणून घेतलेले आहेत, त्याच माध्यमातून तुम्ही वरिष्ठाकडं काय जे आढावा असेल, काय तुमचं हे असेल ते पोहोचून तुम्ही ते ते दाखवले. पण वरिष्ठाकडं काय अशी मागणी केली आहे का की मी या विधानसभेमधून इच्छुक आहे आणि माझ्या या कामाच्या जोरावरती मला उमेदवारी पाहिजे म्हणून अशी काही मागणी तिकडे केली आहे का?
वरिष्ठांकडे नक्कीच आम्ही मागणी केलेली आहे. आदरणीय साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, रोहित दादा असतील, आम्ही आमच्या महा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व नेत्यांकडे आमची मागणी केलेली. एक इथं पिंपरी विधानसभेतून आज जो उमेदवार निवडून येणार आहे तो तो एक चांगला उमेदवार असावा. आज पिंपरी विधानसभा ही दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ह्याच्यानंतर पुढच्या वेळेस एकोणतीसला पिंपरी विधानसभा राखीव असेलच किंवा नसेल, मतदारसंघ चेंज होईल, तर त्यावेळेस इथे एक चांगला काम करणारा माणूस असावा या बेसवरती एक इथं सुशिक्षित, सुसंस्कृत, कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा राजकीय आरोप नसलेला एक सर्वसामान्य कुटुंबातला तरुण म्हणून, पक्ष संघटनेतला एक कार्यकर्ता म्हणून मी आज पक्षाकडे मागणी केलेली आहे की मला उमेदवारी मिळावी यासाठी. पक्ष निश्चितच माझ्याबद्दल सकारात्मक विचार करेल, ही गोष्ट डोक्यात ठेवून आम्ही काम करतोय. पिंपरी विधानसभेत अजून आमच्या तीन पदयात्रा बाकी आहेत. तीन पदयात्रा झाल्यानंतर आत्तापर्यंत आमच्या पाच पदयात्रेच्या माध्यमातून आम्ही डायरेक्टली पन्नास हजार मतदारांपर्यंत पोचलेलो आहे. राहिलेल्या तीन पदयात्रा ऑन अन ॲव्हरेज आम्ही एक सरासरी पाहिलं तर एका पदयात्रेला दहा हजार मतदारांपर्यंत पोचतोय. आठ पदयात्रा आमच्या ज्यावेळेस पूर्ण होतील पिंपरी विधानसभेतली त्यावेळेस आम्ही एक ऐंशी ते नव्वद हजार मतदारांपर्यंत पोचलेलो असेल. आणि इथून पुढेही काही उपक्रम आमच्या हातात आहेत की हा पिंपरी विधानसभेचा जो संवाद यात्रेचा दौरा आहे तो पूर्ण केल्यानंतर आम्ही एक संकल्प करून पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार.
अ, निश्चितच आपण बघतोय की या अ, जी संवाद यात्रा जी आहे ती एका रविवारी एक पदयात्रेमध्ये किमान दहा हजार लोकां मतदारांपर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि याचा सर्व आढावा जो आहे तो वरिष्ठाकडे त्यांनी अ, सादर केलेला आहे आणि याच अनुषंगाने जे आहे कामाच्या जोरावरती जे आहे त्यांनी तिकिटाची मागणी केल्याची.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.